नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पाटील गोट फार्ममधील विक्रीसाठी असलेल्या टॉप क्वालिटी बीटलच्या दोन पाटी. पाटी तुम्हाला दाखवत आहे आणि फार्मचे ऑनर पाटील साहेब यांचा नंबर खाली स्क्रीनवर दिलेला आहे, पाहू शकताय. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कोणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. या पहा, पाटी पाहू शकताय. टॉप क्वालिटी बीटल 2 पाटी, क्वालिटी आपल्यासमोर. कानाची लांबी, रोमन नोज, बॉडी स्ट्रक्चर, लांबी एकदम टॉप क्वालिटीमध्ये. यातल्या एके पाटीने दोन दात लावले आहेत आणि दुसरी पाट आदंत आहे. दोन्ही खाली आहेत, गाब नाहीत. उंची 34-35. पाहा मित्रांनो, क्वालिटी एकदम सुपरमध्ये. पत्ता आणि मोबाईल नंबर खाली दिलेला आहे. पाटील गोट फार्म, गोलिवडे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. मोबाईल नंबर आहे 9881828653. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे मित्रांनो, कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.